केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या विविध भागातून मार्गक्रमण करते आहे. जालना शहरातल्या अनेक भागातून ही यात्रा मार्गस्थ होत असून नागरिकांना अनेक योजनांची यातून माहिती मिळते आहे. अनेक लाभार्थी या यात्रेत सहभागी होत आपले अनुभवही कथन करत आहेत. जालन्यातील रेणुका स्वयंसहाय्यता बचत गटालाही प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून 4 लाखांचं आर्थिक सहाय्य मिळालं. यातून अनेक महिलांच्या संसाराला हातभार लागला तसंच महिलांना रोजगारही उपलब्ध झाला, असं बचत गटाच्या अध्यक्षा प्रिया जोशी यांनी सांगितलं आहे.
आमचा रेणुका स्वयंसहाय्यता महिला बचत गट सुरू आहे. या गटामध्ये आम्ही 11 महिला आहेत. आम्हाला पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या अंतर्गत आम्हाला बँकेकडून 4 लाखाचं कर्ज मे 2022मध्ये मिळालं होतं. त्या उद्योगाच्या माध्यमातून आम्ही पापडाचं मशीन घेतलं, आटा मिक्सिंग मशीन घेतलं आणि दळणासाठी एक छोटी गिरणी, असा हा आमचा व्यवसाय त्यावेळी सुरू झाला.